नर्मदे हर. परिक्रमेतील आजच्या आपल्या 43व्या दिवसाची सुरुवात सकाळ सकाळ मैयाच्या घाटावरील स्नान करून झाली. साधारण 5 वाजता उठून मैयाच्या घाटावर स्नान करण्यासाठी गेलो. स्नान वगैरे झाले, पूजा अर्चना उरकली आणि पुन्हा काशी विश्वेश्वराचे दर्शन घेऊन येथे असलेल्या
नर्मदे हर.
किल्ल्याला डोळेभर पाहून सर्व मंदिराचे दर्शन घेऊन आमच्या दिवसाची सुरुवात केली.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय श्रीराम.
चालायला मैयाच्या काठावरूनच थोडा वेळ घालवावा या उद्देशाने आम्ही मैयाच्या काठावरूनच चालायला सुरुवात केली.
सूर्यनारायण उगवले बरं का. ते बघा समोर.
त्यावेळेस सूर्यनारायण कुठेतरी धुक्यातून डोके काढत वर आले होते, परंतु एवढा असा ते प्रखरतेने दिसत नव्हते, त्यांना शोधावं लागत होते. मैयाच्या किनाऱ्यावरूनच आम्ही चालत चालत थोडा वेळ पुढे गेलो. अत्यंत सुंदर आमची सकाळ होती, कारण मैयाच्या काठावरून चालणे यात एक विलक्षण अनुभूतीच होती आणि त्यात म्हणजे सकाळ सकाळ मैयाच्या घाटावर आंघोळ, यात हे म्हणजे दूध आणि दुधात साखर. चालत चालत पुढे घाटावरून जातच होतो. थोडे पुढे गेल्यानंतर सूर्यनारायणाचे दर्शन चांगले झाले आणि पुन्हा एकदा आम्ही पक्क्या रोडने चालू लागलो. साधारण 10 ते 15 मिनिटेच झाले असावेत या रोडवरून चालत असताना या पुलावरून पुढे निघालोच होतो. तोच एका बाबाजीने चहाच्या प्रसादी एका गाडीवर घेऊन आमच्यासाठी आले होते. सूर्यनारायण चांगले दिसत होते, परंतु धुक्याची चादर आसमंतात पसरली होती. थंडी तशी एवढी वाजत नव्हती, परंतु धुके सगळ्या परिसरावर पडलेले होते. थोडेसे पुढे चालत गेल्यानंतर या बाबाजींनी बाईकवरून आमच्यासाठी चहाची प्रसादी घेऊन आले होते.
आनंदात आम्ही त्यांच्या चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा पुढे चालायला लागलो.
घ्या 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 घ्या.
साधारण अजून 10 मिनिटे पण झाले नसतील तो एका मातेच्या मंदिरामध्ये हे सुंदर भजन आणि चहाच्या प्रसादीसाठी थांबवलं होतं. एवढं सुंदर भजन होतं की सगळेजण आपली मान डोलावत या भजनामध्ये दंग झाले होते. हे बाबाजी तर चक्क नाचायला लागले होते. आम्ही सगळ्यांनी या भजनाबरोबर गोड चहाच्या प्रसादीचा स्वीकार केला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. वाटेतच असलेली ही गोशाळा सुंदर अशा दिखाव्यासहित ही गोशाळा होती. तिथून पुढे निघाल्यानंतर येथे एक सुंदर वन देखील बनवले होते, जेथे शहर वन म्हणून या जागेला नाव दिले होते. म्हणजे शहरवासियांना निवांत येथे काही क्षण घालण्यासाठी बनवलेली ही जागा. येथून थोडा वेळ पुढे चालतच होतो. मंडलेश्वरमध्ये एंट्री झालीच होती. तोच येथे एक छोटेसे अन्नक्षेत्र आहे.
नर्मदे हर नर्मदे.
या अन्नछत्रामध्ये बाबाजींनी सकाळ सकाळ बालभोगाची व्यवस्था केली होती. तर आम्ही सगळ्यांनी बालभोग स्वीकारला. तेथेच आम्ही चहा वगैरे घेतला आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात झाली. साधारण 10 ते 15 मिनिटे परत एकदा चालून झाल्यानंतर आम्ही मैयाच्या घाटावर येऊन पोहोचलो.
कहते बाबा.
हा मंडलेश्वर येथील सुंदर घाट. मैयाच्या पाण्यावर पसरलेली ही धुक्याची चादर सुंदर असे दर्शन घडवत होते. मंडलेश्वर येथील अत्यंत सुंदर असा हा घाट आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने या घाटाची निर्मिती केली गेलेली आहे.
काही क्षण या घाटावर घालवले. येथे हे बजरंगबली देखील होते. येथून पुढे वर गेल्यानंतर प्रभू श्रीरामाचे एक सुंदर मंदिर होते. तेथे जाऊन श्रीरामाच्या चरणी वंदन केले. अत्यंत सुंदर असे हे प्रभू श्रीरामाचे मंदिर आहे. अत्यंत सुंदर आणि प्राचीन हे प्रभू श्रीरामाचे मंदिर.
हाँ भाई, परिक्रमा से अपना गाँव में 20-25।
मंदिरामध्ये जाऊन प्रभू श्रीरामाच्या चरणी लीन होऊन दर्शन वगैरे घेऊन पुन्हा आम्ही येथे असलेल्या इतर मंदिरांनाही भेट दिली. येथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे नर्मदा मातेचे एक सुंदर असे मंदिर देखील आहे.
जय जय श्रीराम.
हे नर्मदे मातेच्या मंदिराच्या समोरील शिवमंदिर. शिवमंदिरात गेलो त्यावेळेस माताजी पूजेची तयारी करत होत्या. त्यानंतर बाजूलाच एक गोपाळ श्रीकृष्ण यांचे सुंदर असे मंदिर होते. त्यानंतर हे नर्मदा मातेचे सुंदर मंदिर, अत्यंत सुंदर अशी प्रतिकृती असलेले हे मंदिर. त्यानंतर येथून आम्ही पुढच्या मंदिराच्या दिशेने निघालो. हे काशी विश्वनाथ मंदिर. येथेच आपल्याला गोंदावलेकर महाराज यांचे तपस्याभूमी पाहायला मिळाली. काशीनाथ विश्वनाथ मंदिर यांचे दर्शन घेतले. अत्यंत सुंदर अशी फुलांची सजावट. नमस्कार केला आणि आम्ही या तपस्या स्थळाला देखील भेट दिली. अत्यंत सुंदर आणि शांत वातावरण असलेले हे तपस्या स्थळ. आम्ही थोडा वेळ तिथे साधना देखील केली.
त्यानंतर बाहेर येऊन आम्ही थोडा वेळ इथे थांबलो. त्यानंतर थोडे पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा एक नर्मदे मातेचे मंदिर लागले. अत्यंत सुंदर आणि हसतमुख असलेली ही नर्मदा मातेची मूर्ती. यांच्या चरणी लीन होऊन पुन्हा आम्ही आमच्या प्रवासाला सुरुवात केली. आम्ही साधारण 10-15 मिनिटे चालून झाल्यानंतर हे गुप्तेश्वर महादेव मंदिराचे ठिकाण. येथे जाताना उजव्या हाताला एक शनी मंदिरही लागते. त्यानंतर पुढे चालून गेल्यानंतर हे गुप्तेश्वर महादेव मंदिर. वरून पाहता येथे काहीच दिसत नाही, परंतु येथून या गुहेतून खाली गेल्यानंतर आपल्याला हे स्वयंभू शिवलिंग पाहायला मिळते. अत्यंत सुंदर असलेले हे शिवमंदिर आणि स्वयंभू असलेले हे शिवलिंग. येथेच बाजूला एक झरा पाहायला मिळतो. येथे हे शिवमंदिर का आहे याची पूर्ण माहिती दिलेली होती. त्यानंतर आम्ही पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण 1-1.5 तासाच्या चालण्यानंतर आम्ही सुलगाव येथील शिवमंदिराच्या ठिकाणी येऊन पोहोचलो. वाटेमध्ये आम्हाला बरीच अशी ओढे, नदी, नाले लागले, तर कधी शेताच्या बांधांवरून आम्ही आमचा प्रवास केला. बरोबर असलेल्या परिक्रमावासियांना त्यांचे नातेवाईक येथे भेटायला देखील आले होते. ते परिक्रमावासी अत्यंत खुश होते. मैयाच्या किनाऱ्यावर असलेले हे शिवमंदिर आश्रम अत्यंत प्रसन्न वातावरण निर्मिती करणारे होते. हे आश्रम एक माताजी चालवतात. या माताजींनी आम्हाला भरपेट प्रसादी खायला दिली. एकदमच एवढे परिक्रमावासी आल्यामुळे थोडीशी त्यांची धांदल उडाली होती, म्हणून परिक्रमावासियांमधील काही लोकांनी त्यांना मदतही केली. परंतु थोड्याच वेळात त्यांच्या गावकऱ्यांनी त्यांचा मोर्चा सांभाळला आणि आमच्या दुपारच्या प्रसादीचा बंदोबस्त करून दिला. भेटायला आलेल्या नातेवाईकांनी सर्वांच्या भेटी घेतल्या, सर्वांची विचारपूस केली.
थोडा वेळ विश्रांती करून प्रसादी ग्रहण करून या मातेच्या दर्शनासाठी आम्ही आलो. अत्यंत प्रेमळ असा हा मातेचा स्वभाव. त्यांचा आग्रह होता की आम्ही येथे थांबावे, परंतु पुढचा प्रवास करायचा असल्यामुळे आम्ही पुढे चालायला सुरुवात केली. साधारण पुढचे ठिकाण हे 10-11 किलोमीटरचे होते, त्यामुळे आम्ही न थांबता पुढे चालण्यास सुरुवात केली. रस्ता पायवाटीचा होता. शेताच्या बांधांवरून हा रस्ता जात होता, तर कधी एका खेड्यामधून हा रस्ता गेला. साधारण 5:30 वाजता आम्ही या
छान स्वभाव आहे. तुमचे सगळ्यांचेच छान स्वभाव आहेत, आवडले. नाही असं बघतोय ना मी हमेशा.
बहेगाव या ठिकाणी येऊन पोहोचलो होतो. परंतु वाटेमध्येच एका बाबाजींनी चहाच्या प्रसादीचा आग्रह केला आणि आम्ही तेथे थांबलो. साधारण 6 वाजेपर्यंत येथे थांबून विश्रांती घेऊन पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली आणि आमचा रात्रीचा मुक्काम हा बहेगाव येथील राधाकृष्ण मंदिर येथे होता. येथे श्रीकृष्ण आणि राधेचे सुंदर असे मंदिर होते. त्यांना नमन करून रात्रीचा प्रसादी ग्रहण केला आणि निद्रिस्त झालो. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. नर्मदे हर.